ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्हा वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट सुनील भुक्तर विजयी. जिल्हा वकील संघाच्या अध्यक्षपदासाठी गुरुवारी पार पडलेल्या निवडणुकीत ॲडव्होकेट सुनील भुक्तर हे चांगल्या मताधिक्याने विजयी झाले. सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हा वकील संघाच्या अध्यक्षपदासाठी तेवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटाला मतदानाची प्रक्रिया पार पडली. या मतदानाकरिता एकूण तीनशे एकोणसत्तर मतदार पात्र होते. दिवसभरात तीनशे तीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक मतदानानंतर मतमोजणीची प्रक्रिया पार पडली, ज्यामध्ये ॲडव्होकेट सुनील कुमार राजकुमार भुक्तर यांना दोनशे छप्पन मते तर ॲडव्होकेट राजू उद्धवराव जोशी यांना बहात्तर मतदान मिळाले, तर दोन मतदान बाद ठरले. मतमोजणी अंती ॲडव्होकेट सुनील कुमार भुक्तर यांना विजयी घोषित करण्यात आले. निवडणुकीसाठी मुख्य निवडणूक निर्वाचन अधिकारी ॲडव्होकेट बापूराव बांगर, सहाय्यक निवडणूक निर्वाचन अधिकारी advocate B S Ingale, advocate S D Chautmal यांनी काम पाहिले. निवडणुकीत विजयी झालेले ॲडव्होकेट सुनील कुमार भुक्तर यांना विधिज्ञांनी सत्कार करण्यात आला. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.